पक्ष गेलं, चिन्ह गेलं, मतदारसंघात ज्यांना मोठं केलं ते पण सोडून गेले. एकही आमदार व माजी आमदार आज सोबत नाही. अशी कागदोपत्री स्थिती mhada loksabha मतदारसंघात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची आहे. ज्या मतदारसंघात माढा आणि शरद पवारांना पाडा या घोषणेचा उगम झाला. दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या नावाबद्दल माढ्यात प्रचंड रोष होता. आज त्याच मतदारसंघात शरद पवारांची तुतारी सामान्यांच्या मुखात दिसतीये. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी लोकसभा निवडणुकीची प्रत्येक अपडेट आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माढ्याच्या बाबतीत शरद पवार आज ही शांत आणि संयमी भूमिका घेताना दिसतायत. येथे गुलाल उधळण्याची संधी आहे, पण उमेदवार योग्य असला पाहिजे. हा जनमानसाचा अंदाज पवारांपर्यंत नक्कीच गेलेला असावा. त्यामुळेच माढ्याचा उमेदवार शेवटच्या टप्प्यात निश्चित होण्याची शक्यता आहे. कधी नव्हे ती माढ्यात कमी दिवसांमध्ये तुतारी भलतीच लोकप्रिय होऊ लागली आहे. भाजपने उमेदवारी डावलल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांना त्यांच्याच कार्यकर्त्यांकडून आता तुतारीचा सल्ला येऊ लागलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजप यांच्या विरोधात जाऊन तुतारी हाती घेण्याचं धाडस मोहिते पाटील करणार का, या प्रश्नाचं ठोस उत्तर अद्यापही मिळताना दिसत नाहीये. शरद पवारांनी माढ्यासाठी ज्या नावाचा विचार केला होता ते महादेव जानकर आता महायुतीत सहभागी झाले आहेत. mhada loksabha मतदारसंघामध्ये स्वतःची उमेदवारी असो की दोन हजार चौदा मध्ये विजयसिंह मोहिते पाटील व दोन हजार एकोणीस मध्ये संजय मामा शिंदे यांची उमेदवारी उमेदवारी देताना शरद पवार कुठपर्यंत अंत पाहतात, किती जणांचा कशा पद्धतीने ते अंत पाहतात याचा चांगलाच अनुभव मोहिते पाटील व शिंदे बंधू या दोघांनाही आहे. त्यामुळे माढ्याच्या बाबतीत शरद पवार तुर्तास घाई करण्याची शक्यता कमीच आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून सध्या धैर्यशील मोहिते पाटील व डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्या नावांची चर्चा सुरू आहे. उमेदवार हा सोलापूर जिल्ह्यातीलच असणार हे जवळपास आता स्पष्ट झालंय. ज्या उमेदवारामुळे पक्षाला कमीत कमी फटका बसेल असाच उमेदवार अंतिम होण्याची शक्यता आहे. mhada loksabha मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास बारा एप्रिल पासून सुरुवात होणार आहे. उमेदवारी दाखल करण्यासाठी एकोणीस एप्रिलची अंतिम मुदत आहे. जवळपास सतरा दिवस आणखी बाकी आहेत. तोपर्यंत माढ्याच्या व जिल्ह्याच्या राजकारणात कोण कोण काय काय रंग दाखवते हे पाहिल्यानंतरच माढ्याचा राष्ट्रवादीचा उमेदवार जाहीर होण्याची शक्यता आहे. माढा जसा शरद पवारांसाठी प्रतिष्ठेचा विषय आहे तसाच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याही प्रतिष्ठेचा विषय आहे. माढ्याच्या विकासासाठी कधी नव्हे ते फडणवीसांनी खासदार निंबाळकर यांच्यासाठी मोकळा हात सोडला आहे. खासदार निंबाळकर यांच्या उमेदवारीला मोहिते पाटील व रामराजे निंबाळकर यांचा विरोध असल्याचं माहीत असूनही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निंबाळकरांची उमेदवारी फायनल केली.
माढ्याचा गड काबीज करण्यासाठी उपमुख्यमंत्री फडणवीस माढ्यावर बारकाईने लक्ष ठेवून असल्याचं दिसतं. त्यांच्या मदतीला माणचे आमदार जयकुमार गोरे, माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे, करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे हे ताकदीने मैदानात उतरल्याचं दिसत आहे. खासदार निंबाळकर हे जर पुन्हा माढ्यातून खासदार झाले तर आपलं अस्तित्वच संपेल अशी भीती फलटणमध्ये रामराजे निंबाळकर व माळशिरसमध्ये मोहिते पाटील यांच्या गटाला वाटत आहे. आता संधी नाही तर परत कधीच नाही. त्यामुळे निंबाळकरांच्या उमेदवारीला माळशिरस व फलटणमधील महायुतीमधूनच विरोध होतोय. खासदार निंबाळकर यांच्या प्रचारासाठी करमाळ्यात आमदार संजय शिंदे, माजी आमदार जयवंतराव जगताप, मकाईच्या नेत्या रश्मी बागल हे सक्रिय झाले आहेत. या चौघांमध्ये सहभागी होण्यापेक्षा मी देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून लोकसभेसाठी इच्छुक असल्याची भूमिका माजी आमदार नारायण पाटील यांनी जाहीर केलेली आहे.